छत्रपती संभाजी महाराजांवर जो काही चित्रपट येतोय, तुमचा काय नेमकं त्या चित्रपटाबद्दल आक्षेप आहे आणि काय सांगाल?
त्या चित्रपटामध्ये सुरुवातीला त्यांनी ट्रेलर रिलीज केला, त्यामध्ये त्यांनी नृत्य दाखवलं. नृत्य दाखवल्यानंतर शंकेची सुई निर्माण झाली, नृत्य काढलं. त्याच्यानंतर त्यांच्या पुढच्या पिक्चरची मी स्क्रिप्ट त्यांनी म्हणजे थोडक्यात पिक्चर चालावा म्हणून त्यांनी पुढचं एडिशन टाकलं. ते टाकल्यानंतर ते पाहिलं, त्याच्यामध्ये जे डायरेक्टर आहेत सुपेकर साहेब, ते विकी कौशल यांना राजे म्हणतात. म्हणजे ज्यांनी संभाजी महाराजांची भूमिका केली म्हणून ते राजे झाले का? भूमिका केल्यानंतर लगेच जर त्यांना राजे म्हणून पदवी दिली आणि ते पण राजे म्हणताना ते संभाजी महाराजांचं काम केलं म्हणून त्यांना म्हणतात आणि ते प्रत्येक वेळी म्हणतात असं त्यांनी वारंवार मी माझ्या निदर्शनास आलं. मग हे निदर्शनास आल्यानंतर ही दुसरी चूक झाली. ह्याच्यानंतर तिसरी काय चूक होऊ शकते आणि त्यासाठी मी 7 तारखेला जाऊन त्यांच्या सगळीकडं पत्रव्यवहार दिलेला आहे. तर माझं मत असं आहे की ह्या पिक्चरमध्ये पिक्चर म्हणजे छत्रपती घराण्यातील किंवा शासन दरबारी कुणालाही दाखवावा आणि त्याच्यात काही कॉन्ट्रोवर्सी असेल मराठा समाजावर किंबहुना शिर्के राजे शिर्के असे काही कॉन्ट्रोवर्सी असेल किंवा मराठा समाजातील मराठा घराण्यातील कोणत्याही ह्याच्यावर जर इथून पुढं असं कुठलं कृत्य केलं गेलं तर ते तर आम्हाला चालणार नाहीच, परंतु त्यासाठी शासनानं कायदा पारित करावा आणि कायद्याच्या कचाट्यातनं हे पिक्चर बाहेर पडले पाहिजे की जेणेकरून ऐतिहासिक पिक्चर हे कायद्यातनंच निघाले पाहिजेत. कायद्याशिवाय म्हणजे शासनानं कायदा निर्माण करूनच हे पिक्चर करावे एवढी माझी शासनाला विनंती आहे आणि त्याप्रमाणे मी पत्रव्यवहार केलेला आहे.
जर चित्रपटामध्ये जर काही आक्षेपार्ह जाणवलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
चित्रपटामध्ये आक्षेपार्ह जाणवू नये म्हणूनच आम्ही त्यांना 7 तारखेला पत्र दिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांचे सिने बोर्डाचे ह्या सगळ्यांना पत्र 7 तारखेला बाय हँड पोच केलेली आहेत. आणि आज
अजून चित्रपट आता 14 तारखेला प्रदर्शित होतो.
हो, पण आज वेळ आहे ना त्यांना बघायला. आणि आपल्याला काय सगळा पिक्चर काढू नका किंवा छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज दाखवू नका असं मुळीच म्हणणं नाही. इतिहास तर जनतेसमोर आलाच पाहिजे. पण ह्या सोलापूरकर जो नालायक आहे त्याच्यासारखी लोक का तयार झाली तर ह्या कायद्याच्या कचाट्यात घेतली गेली नाहीत म्हणून तयार झाली.
मग तेच जर उद्या पिक्चर कायद्याच्या कचाट्यात घेतला नाही तर असंच चालू राहणार आणि ह्याच्यामुळं जनतेमध्ये प्रक्षोभ माजणार, भांडणं वाढणार, जातीयवाद वाढणार, तेढ वाढणार. मग मराठा समाजानं आज माझ्यावर झालं, उद्या तुमच्यावर झालं, परवा तर हेच विषय शासनाने करत बसायचे का? म्हणून शासनानं हा कायदा पारित करावा <clears throat> आणि छावापासून ही सुरुवात झाली. कायदा पारित झाल्याशिवाय चित्रपट प्रदर्शित करू नये ही माझी नम्रतेची व कळकळीची विनंती आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या वतीने एक मराठा लाख मराठा.
राजघराण्यांना सुद्धा त्याच्यात
राजघराण्यांना दाखवल्याशिवाय बाहेर जायचंच नाही. पहिली राजघराणी, मग ते सातारा ही मूळ गादी, सातारा गादी, कोल्हापूर गादी, तंजावर गादी, नागपूर गादी.